मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा सुटल्यानंतर संपूर्ण राज्यातून मराठा समाजाच्या वतीने मोठा जल्लोष साजरा करण्यात येत आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला मोठे यश मिळाले असून राज्य सरकारने मराठा समाजाला आरक्षण देण्याचे जाहीर केल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई येथील होणारे आंदोलन मागे घेतले. यानंतर संपूर्ण राज्यभरात मराठा समाज बांधवांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करून आनंदोत्सव साजरा केला. शहरातील मराठा समाज बांधवांनी मराठा संपर्क कार्यालयापासून ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत गुलाल उधळून फटाक्यांची आतिषबाजी करत एक मराठा कोटी मराठा, जरांगे पाटील यांचा विजय असो अशा घोषणा देत परिसर दुमदुमला.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटलाचा जरांगे पाटलाचा जय जिजाऊ.
विजय असो. विजय असो.
शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ.
जय. जय. जय शिवाजी.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
यावेळी सकल मराठा युवकांनी एकमेकांना पेढे भरवून आनंदोत्सव साजरा केला. या आनंदोत्सवामध्ये तालुक्यातील सकल मराठा समाजातील युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
माननीय मनोज जरांगे पाटील यांनी सात महिन्यापासून जो म्हणजे मराठाला ओबीसी म्हणून आरक्षण मिळण्यासाठी जो लढा दिला, अहोरात्र प्रयत्न करून त्यांनी जर संघर्ष यात्रा काढल्या सगळ्या आणि एवढा मोठा मोर्चा घेऊन मुंबईपर्यंत मजल मारली. महाराष्ट्र शासनाने त्याला चांगल्या पद्धतीनं सहकार्य करून मराठ्याला जो ओबीसीमधून आरक्षण देण्यासाठी जे सहकार्य केलं किंवा जी आर काढला त्याचं मनापूर्ण अभिनंदन करतो.
एक मराठा.